हॅलो गाईज, मी Sam kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कशा आहात मंडळी? बऱ्यात ना? काळजी घ्या. थोडंसं आवाज चेंज झाला आहे, तब्येत ठीक नसल्यामुळे समजून घ्या. सो ब्लॉग आजचा होणार आहे हा खरंच खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आम्ही भेटायला चाललो आहे प्रगत दादा लोकेला. खूप फेमस YouTuber आहे Pragat loke म्हणून. तुम्ही यूट्यूबला सर्च केलं तुम्हाला कळेलच. आणि त्याचबरोबर मंडळी, त्याला भेटण्याचं कारण हे की माझा मित्र सुशील तांबे सुंदर असा स्केच बनवतो. त्याने प्रगत स्केच बनवले. सो आम्ही त्याला दहिसरमध्ये भेटायला जाणार आहोत. सुशील माझ्यासोबत येणार आहे आणि आम्ही दोघे भेटून त्याला सुशीलने बनवलं स्केच हे प्रगतला देणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यासोबत गप्पा मारणार आहोत. आणि मंडळी, तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा. त्याचबरोबर सुशीलचंही चॅनल आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि तुम्हाला आपल्या <clears throat> चॅनलमध्ये त्याची डिटेल्स टाकेन. त्याचंही चॅनल सबस्क्राईब करा आठवणीने. जर तुम्हाला स्केच वगैरे हवे असतील तर त्याला DM करू शकता इंस्टाग्राम पेजला आणि यूट्यूबलाही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. सो चला तर मंडळी, आपण जाऊया दहिसरमध्ये, प्रगत लोकेला भेटूया आणि कशा पद्धतीने स्केच बनवले हे पाहूया. थोडेसे ब्लॉग येत नाही आहेत, समजून घ्या, कारण की काही कामं चालू आहेत, नाटक किंवा बाकीची कामं, त्याच्यामुळं <laughs> डेली करणं पॉसिबल होत नाही. पण तरी मी ज्याला जेवढं शक्य होईल तेवढं बनवण्याचा प्रयत्न करतोय. सो तुमचं प्रेम असंच राहू द्या. लवकरच आपण 5000चा टप्पा गाठणार आहोत. सो आपल्याला मोठा टप्पा गाठायचा आहे, त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवेलच. सो आज जाऊया आता दहिसरमध्ये प्रगतदादा लोकेला भेटायला.
आहे प्रगत दादा, काय सांगशील दादा?
नमस्कार. खूप मजेत, चांगलं वाटलं गप्पा मारायची. तर त्याने स्केच करून आपल्यासाठी काहीतरी घेऊन आलाय. सुशील, काय आणलंयस दाखव जरा तूच ओपन करून. हा? So, बघू शकता तुम्ही, एक फ्रेम तर दिसते.
पण उलटी ठेवले, सरप्राईज.
अच्छा, हां हां, अरे वा, अच्छा, हां,
कमाल.
प्रगतचा Favourite photo.
छान. Yes, माझा प्रोफाईल पिक बऱ्याच वर्षापासून हाच आहे, जो प्रेरणाला असं वाटतं की सारखं सारखं चेंज करावं, पण मी चेंज करत नाही. डायरेक्टली काढलायस की डायरेक्ट त्याच्यामध्ये काहीतरी असं तू रेखाटलास असं डायरेक्टली? नमस्कार, माझं नाव Pragat loke आणि आज आपल्याकडे आला आहे तो सुशील. आणि सुशीलने बघा काय मस्तपैकी फोटो फ्रेम स्केच करून दिली आहे आणि हे त्याने स्वतःहून स्केच केलेलं आहे. हे कुठे फोटो प्रिंटिंग वगैरे नाही आहे आणि एक भरपूर मेहनत केली आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टींचं त्याने लक्ष ठेवलं आहे आणि खूपच आवडली मला पण आणि प्रेरणाला पण. ओके, हे स्केच. सो तुम्हाला पण तुमच्यासाठी किंवा तुमच्या प्रिय व्यक्तींसाठी की तुम्हाला जर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल असं स्केच, तर तुम्ही Artist sushil tambe या पेजला तुम्ही फॉलो करू शकता, त्याला DM करू शकता किंवा नंबर काय आहे सुशील तुझा? हां हां,
8108871412.
ओके. सो या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही पण अशी फ्रेम तुमच्यासाठी किंवा तुमच्या लव्हनसाठी बनवू शकता. धन्यवाद.
Thank you. Sketch आहे ही आणि सुशीलने स्केच बनवले.
येस.
सो दादासाठी कसा वाटलं सुशील, एकंदर अनुभव कसा होता?
एकदम मस्त.
काय सांगशील प्रगत दादा, कसं स्केच वगैरे बनवले?
स्केच एकदम भारी आहे आणि मी डिटेलमध्ये बनवलेला आहे. माझा तुटलेला दात पण त्याने दाखवलेला आहे. ओके, आणि हेअर स्टाईल वगैरे एकदम ॲक्युरेट, एकदम मस्तच. आणि जसं म्हणजे प्रोफाईल माझा फोटो आहे, ओके, सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती, त्याच्यावरतीच त्याने हा बेस केलेला आहे. व्हेरी ओल्ड फोटो आहे, ओके, पण आता हां, येस.
आता तोच डीपी लागणार आहे.
सो आता आपलं जे नवीन घर बनत आहे, तर नवीन घरामध्ये मस्तपैकी आपण ही फोटो फ्रेम लावू, मोस्टली ऑफिसमध्येच लावू. सो बघूया काय म्हणता.
लवकरच.
सो ही गोष्ट आम्ही बऱ्याच दिवसापासून भेटणं चालू होतं, पण काही कारणास्तव भेटणं होत. सुशील, कोणतं पेज आणि काय सांग एकंदर?
ArtiSushil tambe, Artist sushil tambe याला फॉलो करा आणि सबस्क्राईबही करा.
Thank you, thank you so much.
Yes.
So Pragat दादा सोबतही बोललो. कसा आहे प्रगत दादा आतापर्यंतचा म्हणजे एकंदर अनुभव तुझा युट्यूब मधला?
या तर यूट्यूबचा अनुभव खूप छानच आहे. ओके, फक्त मी एवढंच म्हणेन की नुसतं कॉन्टेंट क्रिएटरवरती थांबू नका. कॉन्टेंट क्रिएटर रिलेटेड इधर काहीतरी बिझनेसेस स्टार्ट करा आणि त्यातून ग्रो करण्याचा प्रयत्न करा, because that is a future.
कशा आहेत?
Hello hello, नमस्कार. मी मस्त मजेत.
कसे वाटले फ्रेम?
अगदी सुंदर, म्हणजे खरंच खूप छान डिटेलिंग केलेलं आहे सुशीलने, की जसं तुम्ही बघू शकता की आपले डोळ्याखालचे म्हणजे हे म्हणा किंवा कानाचे जे काही आपले सगळे असतात ते फीचर्स वगैरे एकदम मस्त बारकाईने डिटेलिंग केलेले. सो खरंच खूप आवडली. Thank you Sushil, मस्तच एकदम स्केच काढलेलं आहे आणि रिअलिस्टिक आहे, कारण आणि हँडमेड आहे, सो त्याच्यामुळे अजून जास्त बघायला मजा येते.